नमस्कार, कशा आहात सर्व? मी अश्विनी खूप खूप स्वागत करते तुमचं माझं चॅनेल New Journeyमध्ये. आपला व्लॉग हा गणपती सिरीजनंतर आलाच नाही आणि गणपती देखाव्याचा शेवटचा सातवा व्लॉग येणार म्हणून मी तुम्हाला सांगितलं, पण तो व्लॉग एडिट करतानाच मोबाईलला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे त्या ज्या क्लिप होत्या त्या सगळ्या डिलीट झाल्या. मग काय व्लॉग टाकलाच नाही आणि दुसरे टाकावे म्हणले तरी टाईम नाही, कारण तोपर्यंत दिवाळीची गडबड चालू झाली. रोज इकडे जावा तिकडे जावा, मातीचे दिवे, लक्ष्मीपूजनाची तयारी ह्यातच, तोपर्यंत मग परत गावाला जायची गडबड. मग म्हटलं नंतरच व्लॉग बनवूया. यांना दिवाळी गिफ्ट काय मिळालं ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे लवकरच. पण आजची रेसिपी मी जी करणार आहे ती अतिशय पौष्टिक आणि स्वतःचं आरोग्य ज्याला जपायचं आहे आणि ज्यांना शक्य आहे, मी काय म्हटलं ज्यांना शक्य आहे, कारण सगळ्यांनाच हे शक्य होत नाही की ड्रायफ्रूट आणा आणि त्यांच्या या रेसिपी करा. म्हणून म्हटलं ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की ही रेसिपी करा, कारण बऱ्याच जणांना ड्रायफ्रूट खूप महाग वाटतात. जसं की उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आमच्याच घरात घ्या, मलासुद्धा हे खूप महाग वाटतात, पण एखाद्या बाजाराच्या यादीमध्ये बाकीचे सामान कमी करून मग हे ॲडजस्ट करायचं असं मी करत असते. आता आजची रेसिपी आहे healthy homemade dry fruit powder. मी कमीच सामान घेतलं आहे, मोजून सातच वस्तू आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी वाढवू पण शकता, म्हणजेच भोपळ्याच्या बिया, कलिंगडाच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, तीळ, जवस असे वाढवू शकता. पण मी जी पावडर करत आहे मी तिचा दुहेरी वापर करते, म्हणजे दुधात तर रोज घ्यायचीच आहे ही पावडर, त्याचबरोबर आपण जी खीर करतो त्यात पण ह्या पावडरीचा वापर करायचा. म्हणजे काय करायचं, दूध उकळल्यावर त्यात टाकायची, ऑलरेडी गूळ पण आहेच, पण खीर करताना जर समजा आपण आता शेवयाची खीर करत असू तर शेवया तुपात भाजून घ्यायच्या, थोडीशी कमी साखर टाकायची आणि एक उकळी आल्यानंतर आपण बंद करतो. मी इथे भाजक्या शेवया मिळतात बाजारात त्या खिरीबद्दल बोलत आहे, नाहीतर काय रेग्युलर म्हणतील बरेच जण की शेवया म्हणजे आपल्या त्या रेग्युलरच्या पांढऱ्या कलरच्या जाडमध्ये असतात त्याच्याबद्दल बोलत आहे का, त्याला थोड्या जास्त शिजवावे लागतात. पण ही जी भाजकी आपल्याला शेवया मिळतात त्यांना फक्त एक किंवा दोनच उकळी म्हणलं ना तरी खूप बास होतं, कारण ती पूर्ण अशी खीर विरघळायला चालू होते अशी, म्हणजे त्यातल्या त्यातच ते असं सगळं स्मॅश व्हायला चालू होती ती. तर आता तुम्हाला कळलं असेल की भाजक्या शेवया मिळतात, एक वीस पंचवीसपर्यंत असतात बहुतेक त्या, मी आणतच असते, पंचवीस तीसपर्यंत तर असतंच ते पाकीट. पण काय असतं की कधी कधी मी घेतलं तर डीमार्टमध्ये पण घेते आणि कधी कधी आपल्या रेग्युलर किराणा स्टोअरमधनं पण घेते. तर त्या शेवयांना फक्त एक उकळी जरी काढली, म्हणजे करताना काय करायचं, ती रेसिपी करताना शेवया अगदी थोड्या घ्यायच्या, थोड्या आता समजा एखाद्या वाटीभर शेवया असतील तर चार वाटी दूध घ्यायचं, अशाने घ्यायचं, म्हणजे ते खूप जास्त असं जरी घट्ट झालं तरी म्हणजे असं म्हणतात ना की खूप असं ह्याच्यासारखं लागतं, म्हणजे व्यवस्थित नाही लागत त्याचं स्ट्रेक्चर. आणि चार वाटी दूध घेतलं तर ते खूप छान स्ट्रेक्चर लागतं.
असं म्हणजे भरपूर दूध घालायचं थोडक्यात, शेवया कमी आणि दूध जास्त असं करायचं. तर थोड्याशा शेवया तुपात भाजून घ्यायच्या, तुपात भाजल्या की त्या साईडला काढायच्या. नंतर दूध उकळून घ्यायचं आणि दुधामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी पण चालतं, एक वाटीभर पाणी, म्हणजे चार वाटी दूध असेल एखादं वाटी पाणी घातलं तरी पण चालतं. कारण ज्यावेळेस आपण ते उकळून घेतो दूध आता सुरुवातीला त्यावेळेस ते पाणी थोडंसं हेच होतं आणि नंतर परत ती शेवयाची खीर जेव्हा आपण करतो ती थंड झाल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होते, त्याच्यामुळे त्यात एखादं वाटी पाणी घातलं तरीसुद्धा चालतं, काहीही होत नाही, छानच होतं. मग पहिल्यांदा त्या शेवया तुपात भाजल्यानंतर छान अशा साईडला काढून घ्यायच्या, दूध उकळून घ्यायचं, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून उकळलं की लगेच साखर घालायची गडबड करायची नाही, आपल्या शेवया घालायच्या. शेवयांना एक उकळी आली की बारीक गॅस करूनच मग साखर घालायची आणि गॅस बंद करून टाकायचा. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट तुमचे वेगळे घालणार असलात तर ती गोष्ट वेगळी, पण मी ज्यावेळेस करते ती पद्धत सांगत आहे की ही जी ड्रायफ्रूट पावडर आहे ती दोन किंवा चार चमचे मी टाकून देते, म्हणजे ज्याचं जेवढं प्रमाण असेल तेवढे. आता थोडीशीच जर मी करणार असेल, दोन वाटी जर समजा खीर करणार असेल तर दोनच चमचे बास होते ही पावडर, किंवा एक दीड चमचा अशा प्रमाणात घालायची, आपल्याला कळून येतं लगेचच. आणि मग त्याचा वापर अशा पद्धतीने करायचा. एकदम आपल्याला कधी कधी झटपट करायची असते, गडबड असते, सणवार असतात, तर त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने करू शकतो वापर. मी तरी या पावडरीचा दुहेरी वापर करते आणि खूप छान अशी टेस्ट येते त्याची, कारण दरवेळेस आपण करतोच ते तुपात भाजून घेतो ड्रायफ्रूट्स, मग त्याच्यामध्ये ॲड करतो. मग कधी कधी ही अशी पावडर असेल तर त्याचा उपयोग आपल्याला लवकर खीर करण्यासाठी होतो. आता इथे तुम्ही मगापासून बघत आहात मी काय काय साहित्य घेतले ते. मखाणा घेतलेला आहे, काजू, बदाम आणि आता समोर जे भाजत आहे ते अक्रोड, खारी, गूळ आणि विलायची. खारकीचं काम तर तुम्ही मगापासून बघितलंच की खारीक पहिल्यांदा काय करून घ्यायला लागली मला, चाकूने पूर्ण त्यातले बी वगैरे काढून घ्यावे लागले, पुन्हा त्याचे मी दोन दोन भाग करून घेतले. म्हणजे खारीकीचं जे काम आहे ना ते आपल्याला व्यवस्थित पहिल्यांदाच जर आपण तयारी करून ठेवली, व्यवस्थित करून ठेवलं, खारीक असेल, विलायची असेल, थोडक्यात काय तर तुम्ही आत्ता हा पूर्ण व्हिडिओ बघितला, तुम्हाला जेव्हा हे करायचं असं ठरेल तुमचं ही पावडर आपण करणार आहोत तेव्हा तुम्ही थोडक्यात पूर्वतयारी जर करून ठेवली ना तर तुमचं काम सोपं होणार. म्हणजे खारकेचं काम करून ठेवायचं, एखाद्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवायचं, तसंच विलायची पण पावडर करून ठेवून द्यायची आणि बाकीचं जे आहे ते फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे, हलकं हलकं फ्लेमवरती भाजायचं आहे, खूप जास्त भाजत बसायचं नाही आहे. मी मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेलं आहे सगळं, पण छान असं भाजून घेतलेलं आहे, गडबड केलेली नाही आहे भाजताना की नुसतं वरवरच भाजले आणि पटापट काढले असं काही नाही. तुम्ही आता मगापासून बघत असाल की भाजतानासुद्धा मी किती व्यवस्थित भाजलेलं आहे, ते तुम्हाला जवळून दाखवलेलंसुद्धा आहे की प्रत्येक वेळेस. आता बरेच जण करताना हे तुपातसुद्धा भाजून घेतील, तर प्रत्येक जणाची प हे पद्धत म्हणतात ना वेगवेगळी, किंवा प्रत्येकाला जसं आवडेल तसं. तसं मी इथं काही तूप वगैरे वापरलेलं नाही आहे, नुसतं आपलं थोडंसं हलकं फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे आणि हे मी सगळं बारीक करून याची पावडर ठेवणार आहे. आणि तर तुम्हाला ते खिरीचं आवडलं असेल तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, आवडलं तर कंटिन्यू करू शकता, नाही आवडलं तर ठीक आहे. आणि सुरुवातीला जेव्हा ट्राय कराल तेव्हा मोठ्या प्रमाणात करू नका, छोट्याशा प्रमाणात ट्राय करा खिरीच्या ह्याच्यामध्ये घालताना. आणि पावडर पण करणार असाल तर एकदम एवढं जर आवडत नसेल तर थोड्याशा प्रमाणात करून बघा. आणि आवडत नसेलपेक्षाही आपलं बजेट पण त्या त्या महिन्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला बसवायला पाहिजे, कारण आपण कसं महिन्याचं बजेट आपल्याला सगळं व्यवस्थित त्या त्या ह्याच्यामध्ये बसवावं लागतं. त्याच्यामुळे म्हटले की थोड्याशा प्रमाणात सुरुवातीला करून बघा. तर चला आता ही रेसिपी करताना मी मूर्खपणा काय केला हे सांगते. सगळं एकदम टाकलं मिक्सरच्या जारमध्ये. आता जसं तुम्हाला समोर दिसत आहे तसं सगळ्यामधलं थोडं थोडं घेतलं, काजू, बदाम, मखाना, खारीक हे जे काही तुम्हाला समोर दिसते यातलं सगळं थोडं थोडं घेतलं. तर त्यात कहर म्हणजे त्यातच मला गूळ पण घालायचा गडबड. आता पहिल्या क्लिपमध्ये तुम्हाला गूळ दिसत नाही, मी पहिल्यांदा तसंच घेतलं फिरवून आणि त्याच्यानंतर थोडंसं बारीक केलं. आता इथे दिसते बघा तुम्हाला की असं थोडंसं ते एवढं पण बारीक झालेलं नाही आहे, तरी पण त्यात कहर म्हणजे गूळ घालायची गडबड केली. गूळ घातला तर त्यातलं जे काही आहे ते व्यवस्थित बारीकच होईना, ते आहे असंच मोठं मोठं राहिलं. आणि हे असं का होतं हे मला काहीच कळेना. म्हणजे त्यात गूळ घातला म्हणून झालं की बाकी सगळं मी एकत्रच घेतलं त्याच्यामुळे झालं. दोन तीन तास मी ह्याच रेसिपीमध्ये होते. म्हणजे जर रिअलमध्ये आपण करायला गेलो तर एक तास या रेसिपीसाठी खूप झाला, जास्तीत जास्त एक ते दीड तास. आणि पूर्वतयारी असेल तर काही बोलूच नका, खूपच झटपट होईल. आणि माझा वेळ एवढा चाललेला होता या रेसिपी करण्यासाठी की काही सांगून उपयोग नाही. आणि मी मात्र काय करत होते की हे सगळं आहे असंच मिक्सरला थोडं थोडं घालून सगळं फिरवायचं माझं काम चाललेलं होतं. पण तरी त्यातल्या त्यात मिस्टरांनी एक गोष्ट चांगली सांगितली की हे सगळं जे काही आहे ना, थोडं थोडं जे मोठं मोठं झालं आहे तुझं फिरवून ते थोडंसं चाळून घे एका चाळणीने आणि मग बाकीचं जे काही वरती राहिलं आहे ते पुन्हा फिरवून घे. मिस्टरांनी ही आयडिया दिली, त्याच्यामुळे माझं थोडं तरी काम हे झालं, नाही तर मला किती वाजले असते रात्रीचे आणि काय माहीत. कारण ही रेसिपी करायला मी जवळजवळ संध्याकाळचीच घेतली होती. मला वाटलं होईल लवकर, मग आपण स्वयंपाकाला घेऊया. तर कशाचं काय, ह्याचा टायमिंग मात्र वाढतच चालला होता या रेसिपीचा. आणि एवढा कंटाळा आला होता आणि त्यात ह्यात डोकं फिरायला काय चालू झालं होतं की हे बारीक का होत नाही आहे, मिक्सरचा प्रॉब्लेम आहे की कशाचा प्रॉब्लेम आहे काहीच कळत नव्हतं. कारण मिक्सर पण तसा माझा जुनाच होत आलेला आहे. मला वाटलं मिक्सरमुळे व्हायला लागले की कशामुळे, कारण आता एकदा जर आपण रेसिपी चालू केली तर ती पूर्ण तर आपल्याला करायलाच पाहिजे. आणि त्या ड्रायफ्रूटची रेसिपी म्हणजे आपल्या डोक्याबाहेरचा विषय तसं म्हणायला गेलं तर. मग तरीसुद्धा मी ते मग पहिलं सगळं चाळून घेतलं, जे वरती वरती राहते मग ते पुन्हा फिरवून घेतलं आणि मग आता तुमच्यासमोर दिसत आहे ही अशी पावडर तयार झाली. मी अगोदर रेसिपी केली नाही अशातला काही विषय नाही, नाही तर बऱ्याच जणांना वाटेल आता हे असं झालं म्हटल्यावर अगोदर केली होती की नाही. अगोदर केली होती, पण तेव्हा मी काय केलं होतं, सगळं सेपरेट सेपरेट आपलं वाटून घेतलं होतं आणि गुळाची जी पावडर मिळते ती त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवली होती आणि मग त्याचा वापर मी आपल्या खिरीमध्ये करत होते. आणि गुळाची पावडर पण खूप मोठ्या प्रमाणात नाही, थोड्याच प्रमाणात घातली होती. आता ही जी पावडर मी तयार केली आहे तिचा यूज कसा करायचा, तुम्ही सकाळी तरी घेऊ शकता किंवा संध्याकाळी तरी घेऊ शकता.
ग्लासभर दूध गरम करून कोमट करायचं त्याला आणि त्याच्यामध्ये दीड ते दोन चमचे अशा प्रमाणात पावडर घ्यायची सकाळी किंवा संध्याकाळी. आपल्याला ज्या टायमिंगमध्ये हे असेल त्या टायमिंगमध्ये घ्यायची. आवडत असेल कुणाला सकाळचं आवडतं, कुणाला संध्याकाळचं आवडतं. आणि मुलांसाठी तर खूप हा हेल्दी ऑप्शन आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. कधी कधी मुलं संध्याकाळी शाळेवरून दमून येतात तेव्हा पण तुम्ही देऊ शकता किंवा सकाळी पण देऊ शकता ज्यावेळेस शाळेला जातात. प्रत्येकाचं टायमिंग वेगवेगळं असतं. नक्की करून बघा, खूप हेल्दी अशी पावडर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.